श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 15 ऑगस्ट वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कृष्ण जन्माष्टमीच्या सणाला सनातन धर्मात खूप खास आणि विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीचा हा शुभ आणि पवित्र सण दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णाचे बालस्वरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा प्रत्येक घरात दररोज केली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. जगाचा निर्माता भगवान श्रीकृष्णांनी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला पृथ्वीवर जन्म घेतला. या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा वाढदिवस साजरा केला जातो. श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हा ती अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, वृषभ लग्न व बुधवार होती. त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता. आपल्या हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांची पूजा भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणून केली जाते आणि बहुतेक घरांमध्ये विधीसह भगवान श्रीकृष्णांची भक्तिभावाने पूजा केली जाते. काही ठिकाणी पूजा बालकान्हाच्या रूपात सुद्धा केली जाते, तर काही ठिकाणी ज्येष्ठ स्वरूपाची योग्य पद्धतीने पूजा केली जाते. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती आणि पूजा खऱ्या मनाने करतो त्याला भगवान श्रीकृष्णाचे अनंत आशीर्वाद आणि अक्षय पुण्य प्राप्त होते, ज्यामुळे भक्तांना जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते, रखडलेल्या कामांनाही गती मिळते आणि वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. हेच कारण आहे की मुरली मनोहर यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात सुख शांती राखण्यासाठी, आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणावर उपवास करून भक्तीने विधी आणि नियमांचे पालन करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शास्त्रामध्ये असे काही खास चमत्कारिक आणि प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तुमचे झोपलेले नशीब हे सुद्धा जागे होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रात्री 12 वाजता करायचा आहे. रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि आपण रात्री 12 वाजता श्रीकृष्णांची पूजा करत असतो आणि हे व्रत जे आहे तर ते सोडत असतो. म्हणून ठीक रात्री 12 वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर रात्री 12 वाजता हा उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. कारण बऱ्याच घरांमध्ये रात्री 12 वाजता पूजा न करता दिवसभरामध्ये ही पूजा केली जाते. त्यामुळे जर नसेल तुम्हाला शक्य रात्री 12 वाजता तर सायंकाळी 6 वाजल्यानंतरनं हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. जो आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतील. घरातील अन्न आणि संपत्तीचे भंडार हे नेहमी भरलेले राहील. तसंच रखडलेली कामे हे पूर्ण होतील. याशिवाय देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास करेल आणि ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरात केला तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे संपूर्ण फळ प्राप्त होईल. तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतील. याशिवाय जर तुमच्या घरामध्ये काही कर्जाची समस्या असेल, आरोग्यासंबंधित काही समस्या असतील, मानसिक ताण किंवा आर्थिक संकट असतील, जीवनात विवाहात अडथळा असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने नक्कीच दूर होतील. कारण हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय लोकांसाठी एक वरदानासारखाच ठरणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण हा वर्षातून एकदाच येतो. हा सण अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीकृष्ण तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्र म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते.
आणि म्हणून आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होण्यासाठी, भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील कोणत्याही प्रकारची समस्या ही राहणार नाहीत. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने ती समस्या लवकरच दूर होईल आणि तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. याशिवाय हा उपाय केल्याने तुमच्या घरात होणारी भांडणे, कलह, मतभेद, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या देखील दूर होतील. तसेच तुमच्या जीवनात एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे नेहमी आपलं वाईट चितत असतात. आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंमुळे जर तुमच्या आयुष्यात अडचण येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली असेल, तर अशा शत्रूचा नाश करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने जीवन आनंदी होते आणि जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळते. हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला 5 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतील अशा 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 3 हिरवी वेलची घ्यायच्या आहेत. यानंतर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापुराच्या वड्यावरती टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे घेण्याची गरज नाही. या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंनीच केलेली आहे, म्हणजे श्रीकृष्णांनीच केलेली आहेत आणि तीळ हे दारिद्र्यनाशक, संकटनाशक मानले जातात. म्हणून हे तीळ जे आहे तर ते आपल्याला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे किंवा जिथे आपण श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे हा कापूर तुम्हाला प्लेटमध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ती प्लेट तुमच्या देवघरासमोरून उचलायची आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे, पुन्हा उचलून देवघरासमोर आणायचे आहेत आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे.
कापूर जळून झाल्यानंतरनं त्या प्लेटमध्ये लवंगाची आणि हिरवी वेलचीची जी काही राख तयार होईल तर ती राख घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती एक एक टिळक लावायचा आहे आणि ही प्लेट तिथेच रात्रभर तुम्हाला तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते उचलून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही ते टाकून देऊ शकतात. पंती किंवा प्लेट ही तुम्ही स्वच्छ करून वापरायला घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज रात्री आपल्या घरामध्ये करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही रात्री 12 वाजता जर श्रीकृष्णांची पूजा करणार असेल तर त्यावेळी तुम्ही हा उपाय करा आणि त्यावेळी जर तुम्ही नसेल पूजा करणार किंवा नाही शक्य झाले तर मग तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच जर तुम्हाला भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम ठेवायचा असेल आणि जीवनात खूप प्रगती करायची असेल किंवा तुमच्या विवाहिक जीवनात कटुता असेल तर या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरी किंवा मंदिरात खऱ्या मनाने 2 केळीची रोपं लावा. यामुळे आपल्या जीवनामध्ये भरभरून प्रगती होत असते, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जर तुम्हाला केळीची रोपं लावणं शक्य नसेल तर या दिवशी केळीच्या झाडाला हळदी मिश्रित पाणी अर्पण करा. त्या झाडाच्या मुळाजवळ तुम्हाला चणा डाळ आणि गूळ अर्पण करायचा आहे, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी वास करतात. या झाडाची पूजा केल्याने आपल्या जीवनात अपार प्रगती होत असते, आर्थिक समस्या या दूर होतात. तसेच भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे किंवा एखादं काम आहे, प्रयत्न करून ते पूर्ण होत नसेल तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे श्री ह कृष्णाय स्वाहा. या मंत्राचा जर तुम्ही दिवसभरामध्ये होईल तेवढ्या वेळ जप केला तर नक्कीच भगवान श्रीकृष्ण हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतील. तसेच जर तुमच्याकडे पैसा येत असेल परंतु तो तुमच्याकडे टिकत नसेल, तो कुठेतरी खर्च होतो आणि शेवटी गरजेच्या वेळी तुम्हाला इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत असेल, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात कर्ज, आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत असेल, तर अशा वेळी आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता लाल रंगाचे कपडे परिधान करून तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. यानंतर तुम्हाला 10 कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि या 10 कवड्या तुम्हाला सिंदूराने म्हणजेच कुंकवाने लाल करून घ्यायच्या आहेत. यानंतर या कवड्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. देवी लक्ष्मीसमोर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. तेलाचा दिवा लावल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 16 वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे.
कमलात्मक मंत्राचा जप करून झाल्यानंतरनं श्रीकृष्णांची आरती करायची आहे. यानंतर तुम्हाला त्या कवड्या एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवायचे आहेत, तिजोरीत ठेवायचे आहेत. असे केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला आयुष्यात कर्ज आणि आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. हा उपाय खूप प्रभावी आणि 100% सात्विक आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या कुटुंबावर सतत संकटे, अडचणी, अडथळे येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये आजारपण असेल किंवा आपल्या घराला कुणी नजरबाधा, नजरदोष लावलेली असेल तर या दिवशी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. ही सुपारी तुम्हाला श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये ठेवायची आहे. सुपारीची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ती सुपारी एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला बांधायची आहे. सुपारी ही श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण या पवित्र दिवशी या सुपारीचा उपाय करतो तेव्हा आपल्या घरातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल तर तुम्हाला आज एक मोरपीस घ्यायचा आहे आणि तो मोरपीस मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकतात. मुलांच्या ज्या काही अभ्यासासंबंधित समस्या आहेत तर त्या 100% दूर होतील आणि मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे किंवा जिथे तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली तुम्हाला मूठभर मुगाची डाळ ठेवायची आहे. मूग डाळ ही पिवळ्या रंगाची असते आणि श्रीकृष्णांना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून जर आज आपण दिव्याखाली पिवळ्या मुगाच्या डाळीचा आसन देऊन हा दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सुद्धा सोन्यासारखे दिवस येतात. घरातील सर्व गरिबी, दरिद्रता ही दूर होते आणि साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. दुसऱ्या दिवशी ही मूग डाळ तुम्ही दिव्याखालून काढून पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.